शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. 27 आणि 28 जून दरम्यान राज्यातील सर्वत्र परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. 27 तारखेनंतर महाराष्ट्रातील एकही जिल्हा पावसापासून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. या दरम्यान महाराष्ट्रातील कोणत्या भागांना अतिवृष्टीचा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात भयंकर जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी आपल्याला 27 आणि 28 जून रोजी झालेली पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस होणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरांना पावसाचे येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले आहेत. विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भात देखील मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 27 आणि 28 जून रोजी या 2 दिवस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.